जगातला सगळ्यात सोपा असा व्हॅनिला स्पॉन्ज केक आणि कोणालाही कधीही बनवता येईल अशी ही साधी सोपी रेसिपी आज आपण इथे बघणार आहोत. स्पॉन्ज केक बरोबर त्याच्यावर चॉकलेट आयसिंगही केलेलं आहे, त्यामुळे मुलांच्या आवडीचा हा स्पेशल केक आज आपण इथे बघणार आहोत. तसंच तुम्ही या केकचा बेस बनवून तुम्ही इतर कोणतीही व्हरायटीचे केक बनवू शकता. तर यासाठी सगळ्यात आधी मी इथे कढई प्रीहीट करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यानंतर केक टिनला इथे तेल लावून मी घेतलेलं आहे सगळ्या बाजूने आणि त्याच्यावर बटर पेपर ठेवलेला आहे. बटर पेपर नसेल तर तुम्ही इथं मैद्याचं पीठही टाकू शकता. आणि आता इथे एका बाउलमध्ये मी सगळ्यात आधी 1 चमचा तेल घेतलेला आहे. त्यानंतर अर्ध्या वाटीला थोडीशी कमी साखर घेतलेली आहे, अर्धा चमचा लिंबाचा रस घेतलेला आहे आणि 4-5 थेंब मी व्हॅनिला एसन्सचे टाकलेले आहेत. लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही इथे अर्धा वाटी दह्याचा वापरही करू शकता. त्यानंतर इथे सगळं साहित्य मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि अर्धा कप आपल्याला इथे दुधाचा वापर करायचा आहे. दूध आपल्याला थोडं थोडं करून याच्यामध्ये घालायचं आहे. तर दुधामध्ये साखर आता मी इथे सगळी विरघळून घेतलेली आहे, सगळे जिन्नस एकत्र करून घेतलेले आहेत. आता याच्यावर चाळणी ठेवून इथं मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा आपल्याला दाबून भरायचा नाहीये, एकदम हलक्या हाताने इथं वाटीमध्ये मैदा घ्यायचा आहे. जर मैदा जास्त झाला तर मात्र केकच्या प्रमाणामध्ये चूक होऊ शकते. त्यानंतर इथे बरोबर 1 चमचा आपल्याला बेकिंग पावडर घ्यायची आहे. 1 चमचा बेकिंग पावडर घेतल्यानंतर इथे आपल्याला अर्धा चमचा खाण्याचा सोडा घ्यायचा आहे. आणि आता हे सगळे पदार्थ आपल्याला व्यवस्थित या चाळणीमधून चाळून घ्यायचे आहेत. केक बनवताना सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे इथे आपल्याला मैदा हा पूर्ण चाळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला अशा या उलाटण्याचा किंवा स्पॅच्युलाचा वापर करून कट अँड फोल्ड मेथडनेच आपल्याला इथं मिश्रण हे मिक्स करायचं आहे, ज्यामुळे मिश्रण ओव्हर मिक्स होत नाही आणि केक आपला हा व्यवस्थित स्पॉन्जी आणि सॉफ्ट बनतो. त्यानंतर इथं मी आता थोडं थोडंसं दूध टाकून केकचं बॅटर जे आहे ते मिक्स करून घेत आहे. तर कट अँड फोल्ड मेथड आहे आणि याच पद्धतीने जर केक केला तर अजिबात केकची रेसिपी फेल होत नाही. नो फेल रेसिपी आहे, गॅरंटी देऊन सांगते, अगदी स्पॉन्जी केक बनतो. तर आता अर्धा वाटी जे दूध होतं ते मी सगळं रूम टेम्परेचरवरचं दूध इथे मी वापरलेलं आहे. आता इथे केक बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता हे आपण या टीनमध्ये टाकून घेऊयात.
सगळं बॅटर या टीनमध्ये ओतून झाल्यानंतर थोडंसं आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून केक बॅटर आहे ते चारी बाजूंना समप्रमाणात व्यवस्थित पोहोचेल आणि सगळ्या कडा याच्या व्यवस्थित फील होतील आणि प्लेन असं बॅटर हे आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि आता जी प्रीहीट कढई केलेली होती त्यामध्ये आपल्याला केक हा बेक करण्यासाठी ठेवायचा आहे. साधारण अर्धा तास ते 45 मिनटं लागतात. मीडियम हाय फ्लेमवर आपल्याला केक बेक करून घ्यायचा आहे. केक बेक होत आहे तोपर्यंत आपण इथं चॉकलेटचं स्प्रेड बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी डेअरी मिल्कचं चॉकलेट घेतलेलं आहे आणि ते आता आपल्याला वितळून घ्यायचं आहे. तर याचे तुकडे केलेले आहेत आणि एका गरम पाण्यामध्ये हे पातेलं आपल्याला ठेवायचं आहे आणि अशा डबल बॉयलर पद्धतीने आपल्याला हे चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं आहे. तर चॉकलेट आता इथे व्यवस्थित मेल्ट झालेलं तुम्ही बघू शकता. नंतर इथे मी आता केक उघडून दाखवते आहे. परफेक्ट असा केक आपला इथं तयार झालेला आहे. अजिबात सुईला कोणतंही बॅटर लागलेलं नाही आहे, याचा अर्थ केक हा आपला व्यवस्थित बेक झालेला आहे. आणि आता हा केक आपल्याला व्यवस्थित थंड करून घेतलेला आहे. मी पूर्ण एक अर्धा तास लागतो व्यवस्थित केक थंड होण्यासाठी. आणि आता हा केक आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता हा टॅप करून मी काढून घेत आहे आणि याच्यावरचा कागदही काढते आहे. तर तुम्ही बघत असाल मस्त असा कलर आलेला आहे या केकला. आणि त्यानंतर इथे मी मेल्ट केलेलं सगळं चॉकलेट याच्यावर स्प्रेड करून घेतलेलं आहे. चॉकलेटमुळे एकदम टेस्टी बनतो केक. त्यानंतर इथे थोडेसे ड्रायफ्रूट्स मी स्प्रिंकल केलेले आहेत, त्यामुळे केक हा एकदम मस्त दिसत आहे. एकदम टेम्पटिंग असा केक इथं बनून तयार झालेला आहे. मी केक इथे आता कट करून दाखवते. छान असा केक इथं बनून तयार झालेला आहे. अगदी बर्थडेसाठी जरी हवा असेल तरी तुम्ही हा केक कधीही बनवू शकता. एकदम नो फेल रेसिपी आहे. मस्त असा स्पॉन्जी केक इथं बनून तयार आहे. तुम्ही याचा स्पंज बघू शकता. मस्त असा मऊ आणि जाळीदार स्पंज इथं झालेला आहे. तर खूप छान रेसिपी आहे, एकदम सोपी आहे आणि सांगितलेल्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा आणि या पद्धतीने हा स्पॉन्जी केक बनवून बघा. मुलांबरोबरच मोठ्यांनाही आवडेल अशी ही रेसिपी आहे. अगदी गॅरंटी देऊन सांगते, केक हा परफेक्टच बनतो. तर रेसिपी आवडली असेल तर Sarika's deshi videshi padarth या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनवरही क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन पदार्थांच्या नोटिफिकेशन्स मिळत राहतील आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू एका अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.